नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser आणि नेहमीप्रमाणे मी उद्धव ठाकरेंच्या विषयात बोलायला आलोय. मी उद्धव ठाकरेंच्या विषयात बोलायला आलो की काय बोलणार आहे याचा अंदाज बहुतेकांना येतो आणि प्रत्येकजण माझ्या व्हिडिओवर कमेंट करतात की तू फडणवीसांचा काय चाट्या आहेस, गुलाम आहेस, ठेवलेला आहेस, भाट आहेस, भाजपवाला आहेस, संघी आहेस, चड्डीवाला आहेस वगैरे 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 हे सगळं बोलतात. बरं, मी हे सगळं मान्य करतो, तरीही ते वारंवार तेवढंच एक वाक्य बोलत राहतात. चला, तुम्ही तुमचं सोडायचं नाही, मी माझं सोडायचं नाही, पण आज उद्धव ठाकरेंच्या विषयात मी चांगलं बोलायला आलोय. ते चांगलं बोलायला आलोय जे त्यांचे चाटे, भाट, गुलाम वारंवार सांगत राहतात. आपल्याकडे काही लिब्रांडूंना, आता काही लोकांना लिब्रांडू हा शब्द वापरला की फार राग यायला लागला. तुम्ही लिब्रांडू का म्हणता, डावे म्हणा ना, उजवे म्हणा ना. आमच्या प्रकाश महाजनांना जाऊन विचारा लिब्रांडूचा अर्थ काय आहे, ते सांगतील. म्हणजे लिबरल आणि कोणत्या शब्दाचा तो संधी झालेली आहे आणि त्यातला लिबरल कोण आणि ते पुढच्या संधीतला डू कोण हे अनेकांच्या लक्षात येईल. मी शब्द वापरत नाही, तो वापरू नये, सभ्यपणाच्या कसोटीवर ते बरं नसतं म्हणून. त्या अनेकांना एक भरतं येत असतं अशा लिब्रांडूंना की उद्धव ठाकरे म्हणजे भलताच प्रामाणिक माणूस, भलताच सज्जन माणूस. होय, आज मी मान्य करतोय उद्धव ठाकरे म्हणजे बाकी बाकी काही असो, माणूस प्रामाणिक आहे. प्रामाणिक माणसंच व्यक्त होताना आपल्या ज्ञान अज्ञानासह व्यक्त होतात. काय काय नसतं, म्हणजे चूक सुद्धा तशीच व्यक्त करतील, चांगुलपण सुद्धा तसंच व्यक्त करतील, अज्ञान सुद्धा तसंच व्यक्त करतील, ज्ञान सुद्धा तसंच व्यक्त करतील. बाकी काय असतं, कधी कधी प्रामाणिकपणा वाढला की व्यक्त करायला ज्ञान नसलं की घोळ होतो, एवढाच फरक आहे, बाकी काय नाही. म्हणजे माणूस प्रामाणिक आहे पण व्यक्त करायला ज्ञान नसलं की गडबड होते, त्यातला हा सगळा प्रकार आहे. आता उद्धव ठाकरे माणूस प्रामाणिक कसा आहे, मला का ते प्रामाणिक वाटतात? कारण ते आपला वेडेपणा अज्ञान सुद्धा लपवत नाहीत. आलं जे मनात ते बोलून टाकतात, एवढा उद्धव ठाकरेंची खासियत आहे. आपल्याकडे एक कायदा आहे, म्हणजे माणसाने केलेल्या चुकीमुळे जाणीव होऊन सुद्धा आपण चूक करतो आणि त्या चुकीमुळे कोणाचा जीव गेला असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो. मनुष्यवधाचा गुन्हा ही वेगळी गोष्ट आहे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही गाडी चालवताना बेफिक्री दाखवली आहे आणि त्यामुळे कोणाचा मृत्यू झाला आहे तर दोषासहित मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो. तुम्ही तुमच्या कृतीमुळे कुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलात तर तो सदोष मनुष्यवध मनुष्यवध असतो. उद्धव ठाकरेंना म्हणजे माणूस प्रामाणिक असला की असं होतं. म्हणजे एखाद्याचा मताधिकार काढून घेणं हा सदोष मतवधाचा गुन्हा आहे असं वाटायला लागतं.
आई शपथ, कायद्याचं पुस्तक धुंडाळून बघितलं, सगळं धुंडाळून बघितलं, कुठं हा सदोष मतवधाचा गुन्हा सापडलेला नाहीये. उद्धव ठाकरे तरी म्हणतात, ऐका,
तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
ऐकलं ना? बरं, हे कुठं म्हणतात? हे प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणतात. कुठल्या प्रेस कॉन्फरन्स? हा, यांची यांची प्रेस कॉन्फरन्स असती, म्हणजे तू मुझे सुना मैं तुझे सुनाऊ अपनी प्रेम कहाणी सारखं संजय राऊत समोर बसले असते आणि मग काहीतरी बोलले असते, त्यांनी प्रश्न विचारला, यांनी उत्तर दिलं, यांनी ऑफकोर्स म्हटलं, तर तर काही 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 फारसा फरक पडला नसता. पण ते बिचाऱ्या बाजूला बसलेल्यांचा तरी विचार करायचा. तिथं ते राष्ट्रवादीचे होते जयंत पाटील, ते पुन्हा प्रदेशाध्यक्ष शिंदे नवे नवे झालेत, त्यांना बिचाऱ्याला कोपऱ्यात बसविलं. तर जयंत पाटील नेता म्हणून तिथं होते, जयंत पाटील, त्यांचे ते शशिकांत शिंदे, बाजूला राज ठाकरे, ते काँग्रेसचे एक नेते, एवढ्यांची अवस्था काय झाली असेल ना? प्रश्न पडतो राव. सदोष मतवधाचा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये असं म्हणतात. बरं, हे कलम कुठलं आहे? असं काय नवीन करायचंय का? बरं, करायला उद्धव ठाकरेंच्याकडे आमदार किती, उद्धव ठाकरेंच्याकडे खासदार किती, बरं मिळून सगळ्यांनी ठरवलं तरी हा कायदा आणता येणार आहे का सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करायला निवडणूक आयोगावरती, भाजपवरती? माणूस मोठा प्रामाणिक आहे. म्हणजे कसं आहे, आपलं ज्ञान बिन अज्ञान काय काय विचार करत नाही की लोक हसतील, लोक काय म्हणतील. त्याने ते वाक्य फार परफेक्ट लक्षात ठेवलेलं आहे. म्हणजे सबसे बुरा बुरा रोग क्या कहेंगे लोक. लोकाच्या आईची टांग, काय वाटेल ते विचार करू दे लोकांना, त्याचा विचार करायचा नाही. आपण आपलं मनच सुटायचं. आपला ज्ञान, असमंजसपणा, गोंधळलेली स्थिती यात सुद्धा उद्धव ठाकरे मागं नसतात. याला पुरावे आहेत हा आपल्याकडं. उद्धव ठाकरे म्हणाले नव्हते का, आता हा माझा पक्ष, आता पितृपक्ष सुरू आहे. ते मागं गणपती संपले आणि पितृपक्षाची सुरुवात झाली. आणि नेमकं कधी भाषण करावं आणि काय करावं. उद्धव ठाकरे माणूस प्रामाणिक आहे, माणूस प्रामाणिक आहे. म्हणजे काही गडबड झाली तरी सुद्धा ते प्रामाणिकपणे तसेच व्यक्त होतात, काय काय फरक पडत नाही. आप इतके प्रामाणिक आहेत की आपला वेडगळपणा सुद्धा जगाच्या समोर अगदी मोकळेपणाने जाते. म्हणून ते माझा पक्ष पितृपक्ष आहे का,
गणपती गेले, नवरात्रीचे दिवस आले, पितृपक्ष. मी मागे बोललेलो आहे, पितृपक्ष म्हणजे माझा पक्ष, कारण माझ्या पित्याने स्थापन केलेला पक्ष आहे.
आहे की नाही? प्रामाणिकपणाचं उत्तम लक्षण आहे का नाही हे? म्हणजे गाईला राज्यमातेचा दर्जा दिला तर आईची भाषा म्हणजे मातृभाषा आणि गाईचं हंबरणं म्हणजे राज्यभाषा. काय राव, कसला प्रामाणिकपणा ना, सुपर. म्हणजे याला दुसरं प्रामाणिकपणाच्या शिवाय दुसरं कुठलं नावच देता येत नाही. ऐका ना,
गाईला राज्यमातेचा दर्जा दिला, चांगली गोष्ट आहे. पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? कारण राज्यमाता गाय, मग गायीचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का?
आहे का नाही? भारी आहे ना हे. याला प्रामाणिक माणूस म्हणतात. म्हणजे आपल्या मनातल्या सगळ्याच भावना जशाच तशा व्यक्त करायचा. कोणी पक्षाला जमीन दोस्त करायला निघालं तर आम्ही जमीन दोस्तच झालेलो आहोत हे प्रामाणिकपणे कबूल करायला सुद्धा मनाचा एक प्रामाणिकपणा लागतो बरं का. उगा नाही करू शकत कुणी असंच, आम्ही जमीन दोस्तच झालेलो आहोत, आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत. मग ऐका ना,
जसं गिरीश महाजनसारखे मंत्री आहेत भाजपचे, ते सातत्याने त्यांचं एक वक्तव्य असतं की मी शिवसेना जमीनदोस्त करेन.
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्त.
हा.
ऐकलं ना, आपलं असंच आहे. पढे लिखे को फारसी क्या, हात कंगन को आरसी क्या, काय कुठलंही असेल तर काय हातच्या कागनाला आरसा कशाला, बघा तुम्ही स्वतः करा. बर, मनात आलेल्या या वेडगळपणाच्या भावना सुद्धा ज्या सहजतेने ते प्रामाणिकपणे व्यक्त करतात तितक्याच प्रामाणिकपणे Uddhav Thackeray राग द्वेष या भावना सुद्धा व्यक्त करतात. म्हणजे अजिबात काय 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 नसतं ते, इतका प्रामाणिकपणा ठासून भरलाय ना ते फडणवीसांना फडतूस सुद्धा म्हणू शकतात. ऐका,
एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार, लाळघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय.
पटलं तुम्हाला? अहो एवढंच काय, संपवायची विचार मनात जरी आला, फडणवीसांसारखे आतल्या गाठीचे हे मनात ठेवतात आणि राजकारणात पुढे संपवतात. हा, समुंदर हूं मैं लौट कर आऊंगा असल्या कोड लँग्वेज मध्ये बोलतात. फिर लौट कर आऊंगा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि पुन्हा येतात. हे असलं राजकारण उद्धव ठाकरेंना नाही जमत. म्हणजे ते काय असलं मी सांगते सांगतात स्पष्टपणे की आपण काही पुन्हा येईन बिना येईन असलं काय म्हणत नाही, कारण मला तेव्हाच यायचं नव्हतं, उगाच आलो होतो, शरद पवारांनी भरीला पाडलं म्हणून आलो होतो, हे त्यांनीच सांगितलं, मी नाही सांगत आहे. उगी माझ्या मागे शरद पवार लागले तुम्ही वा मुख्यमंत्री म्हणून, म्हणून मी मुख्यमंत्री झालो, माझ्या मनात काही मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, अगदी माझ्या बायकोला वाटत होतं मी व्हावं म्हणून, तरी पण नव्हतं. हे प्रामाणिकपणे सांगणारे Uddhav Thackeray होते. त्यांच्या मनात आलेलं कपट सुद्धा ते व्यक्त करतात, फडणवीसांसारखं दाबून ठेवत नाहीत. ते म्हणजे नव्हते का तू तर राहशील नाही तर मी तर राहीन. बघा,
कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते.
सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.
पाहिलं म्हणजे एवढंच काय, सूड हवाय मला सूड असं सुद्धा म्हणतात ते. कपट आहे मनात पण ते व्यक्त करतात. माणूस मोठा प्रामाणिक आहे. हा, असं आहे उद्धव ठाकरे म्हणजे माणूस प्रामाणिक आहे. आत एक बाहेर एक असं नाही. आत बावळटपण आहे, बाहेर पण बावळटपण आहे. आत राग आहे, बाहेर पण राग आहे. आत खुन्नस आहे, बाहेर पण खुन्नस आहे. प्रामाणिकपणा याला म्हणतात. हा? म्हणजे उगाच ढोंग करत मी किती चांगला आहे हे दाखवत आपलं आतलं सगळं वाईट पण झाकून ठेवायचं असलं उद्धव ठाकरेकडे नाहीये. अज्ञानी असेल अज्ञानी दाखवतात, राग आलाय राग दाखवतात, खुन्नस आली आहे खुन्नस दाखवतात, कळलं नाही कळलं नाहीये दाखवतात. आहे की नाही उद्धव ठाकरे प्रामाणिक माणूस. नमस्कार.